अमित भाई शहा पियुष गोयल आणि कृषी मंत्री शिवराजसिंग चव्हाण आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि निर्यात करण्याच्या करता जो टॅक्स लावलेला होता त्याच्यातला वीस टक्के टॅक्स कमी करण्याचा निर्णय हा घेतला गेला केंद्रीय पातळीवर आणि त्याचं स्वागत आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे शेतकऱ्यांना एक मदत हा निर्णय त्याच्यामुळं भाव कांद्याचे निश्चितपणे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी वाढ होईल आम्हाला नेहमी विचार करावा लागतो पहिला शेतकऱ्याचा पण उत्पादक म्हणून आणि दुसरा ग्राहकाचा पण का तर तो म्हणून त्याच्यात समन्वय साधावा लागतो कारण शेतकऱ्यांनी जेवढा खर्च केलेला असतो तेवढा खर्च तर त्याला निघाला पाहिजे आणि त्याला त्याचं कुटुंब चालवायला देखील त्याच्यावर काही प्रॉफिट पण झाला पाहिजे आणि जो खाणारा वर्ग आहे कांदा खाणारा त्या ग्राहकाला पण आवाचा सवा दरामध्ये अशा पद्धतीनं आम्ही जातो कधी कधी दर इतके वाढतात की तो खाणारा नाराजून आण जातो आणि कधीतर एवढे कमी होतात की तो उत्पादक शेतकरी अतिशय जाकृतीला येतो मेटाकुटीला येतो नावमेद होतो खचून जातो पण कालच्या या निर्णयामुळं निश्चितपणे दोघांनाही मदत होईल विशेषतः शेतकरी वर्गाला मदत होईल मला एक कळत नाही हो छत्रपती शिवाजी महाराजां महाराज आपल्याला सोडून सोळाशे ऐंशी ला गेले सोळाशे तीसचा त्यांचा जन्म सोळाशे ऐंशी ला ते गेले आता हा सगळा काळ ऐशी ला गेल्यानंतर आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत आता जी समाधी काय आज आहे का याच्यावर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल केर चव्हाण साहेबांनी आणला चव्हाण साहेबांच्या पासून आताच्या देवेंद्रजींच्या बरोबर देवेंद्रजींच्या पर्यंत एवढ्या वेगवेगळ्या मान्यवरांनी मुख्यमंत्री पद भूषवलं अनेक पंतप्रधान आपल्या रायगडला येऊन गेले अनेक राष्ट्रपती रायगडला येऊन गेले अनेक वेगवेगळे राजकीय नेते येऊन गेले आता मधीच कुठले ना कुठले मुद्दे काढले काढले जातात त्या मुद्दा मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे पण माझं स्वतःच मत असं आहे की ज्याच्यातून नवीन प्रश्न निर्माण होतील आज आपल्या सगळ्यांच्या समोर जगाच्या देशाच्या राज्याच्या समोर प्रश्न आहे कृत्रिम बुद्धिमत्ता बजेटमध्ये देखील मी त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बद्दल बोललेलो आहे आपण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे अग्रिकल्चर क्षेत्रा कृषी क्षेत्रामध्ये देखील त्या रस्त्यांनी केल्याशिवाय गत्यंतर नाही त्याशिवाय माझ्या शेतकऱ्याची पाण्याची बचत होऊ शकत नाही खताची बचत होऊ शकत नाही उत्पादन वाढ होऊ शकत नाही आणि जमिनीचा पोत पण चांगला राहू शकत नाही हे असे अनेक कंगोरे त्याला आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही महत्व मा देतोय त्याच्याकरता लवकर काही कॉन्फरन्स घेता येईल का काही बाबतीमध्ये त्याचं संशोधन मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये उतरलेल्या त्या रस्त्यांनी कसं आमचा कापूस सोयाबीन ऊस केळी वेगवेगळ्या फळबागा भात अशी वेगवेगळी पिकं घेणारा इवन कांदा असं पिकं घेणारा आपला महाराष्ट्रातला शेतकरी त्याला कशी मदत होईल आणि त्याच्यातून हे जे आपल्याला ऐकावं लागतं वाचायला मिळत कि बाबा शेतकऱ्यांनी इथं आत्महत्या केली त्यांनी आत्महत्येपासून त्याला परावृत्त करणं आणि त्याच शेतीवाडी त्याच कुटुंब व्यवस्थितपणे चालेल आणि त्याच्या मुलाबाळांचं लग्न कार्य आणि शिक्षण व्यवस्थितपणे होईल अशा या सगळ्या गोष्टी त्याच्यातन मागवल्या जाऊ शकतात आणि त्यामुळं जगाने पण हे तंत्रज्ञान एक्सेप्ट एक केलेले हे व्यक्त मी उदाहरणाकरता शेतीच सांगितलं पण ते सगळ्याच क्षेत्रात आहे काल पण चर्चा आमच्या इथं आंबेगाव मनसरला झाली सगळे पत्रकार मित्र होते तिथं पत्रकारांनी पण वेगवेगळ्या संपादकांनी पण तिथं सुतोवाच केला की ह्याच्यामध्ये पण एआयचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे असं कुठलं क्षेत्र आता मला नाही वाटत राहील की ज्याच्यात आता एआयचा वापर नाहीये काळानुरूप आपला बदलायचं असतात आणि तसे निर्णय घ्यायचे असतात तस सर्वांना पुढं घेऊन जायचं असत पण आपण मधून मधून बघतो कुणी काहीतरी नवीन एखादा वक्तव्य करतं आणि मग तेवढ्या पुरतच चर्चा सुरू होती वास्तविक या चर्चेच्या पेक्षा आज तरुण दरुन तरुणींना रोजगार देणं उद्योगधंदे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येणं आम्ही आता टाटा ट्रस्ट यांच्या बरोबर टायब केलेलं आहे आपण इनोव्हेशन सेंटर काढतोय एकशे पासष्ट कोटी रुपये साधारण टाटा घालत आहे तीस पस्तीस कोटी रुपये त्या जिल्ह्याला टाकावे लागतात तर आम्ही पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय चंद्रपूरला सुरू केलंय परवा मी रत्नागिरीला भूमिपूजन केलंय आपण आता शिर्डीला करतोय आणि आपल्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर बीड आणि नांदेड काल मी नांदेडला होतो तिथंही करायचा आमचा मानस आहे मी आता शिरसाटांशी पण बोलणार आहे अधिकाऱ्यांना पण सांगणार आहे साधारण कमीत कमी, कमी एकर ते दोन एकर जागा लागते आणि मी ला सांगितलं साधारण एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाची त्याच्यात गुंतवणूक केली आणि ते, के ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं मशीन्स वगैरे तर आता आर्ट सायन्स कॉमर्स सारखं शिक्षण घेऊन आमच्या मुला मुलींना पाहिजे तेवढ्या उपलब्ध होत नाही म्हणून कौशल्य विकास हा जो कार्यक्रम आम्ही आता मध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे कुठल्या कोर्सेसचं ट्रेनिंग देण्याची दे गरज आहे ते टाटाच्या बरोबर टायप करून आम्ही आपल्या या छत्रपती संभाजीनगर मधल्या पण मुला मुलींना देण्याचा साम आमचा मानस आहे सा कारण पण इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर वाढते बाकीच ज्या काही मूलभूत गरजा आहेत म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत त्याला आम्ही प्राधान्य देतोय दे त्याच्यामध्ये मग रस्ते आणि बाकीच्या सगळ्या सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे खर तर कायदा संविधान नियम त्याच्या बाहेर पुढेच त्या तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला मला अधिकार दिलेला आहे संविधाना त्या अधिकाराचा वापर करून वैचारिक वेगवेगळ्या प्रकारच्या कर्तव्य विचारधारा वेगवेगळी असू शकते मतमतांतर असू शकत पण ते मांडताना आणि चर्चा होताना त्याच्यातनं नवीन प्रश्न निर्माण होऊन आमच्या पोलीस खात्याला पण वेगळं काही काम कायदा सुविस्था राखण्याचं निर्माण होणार नाही पण काळजी खबरदारी हे प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे धन्यवाद काळजी खबरदारी हे प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे असं म्हटलं धन्यवाद झालं